संपदा जोगळेकर कुलकर्णींचं स्क्रिप्ट आहे. वजनदार नात्यांची गंमत आहे. एक तर मुळात खूप एंटरटेनमेंट पॅकेज आहे, खूप धमाल आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नाटकं सध्या रंगभूमीवर येत आहेत, खूप चांगले चांगले विषय हाताळले जात आहेत. तर लोकांना ह्या सगळ्या चौकटीमध्ये तुम्हा प्रेक्षकांना हे नाटक का बघावंसं वाटेल, तर तुमच्या प्रत्येकाची घरात असणाऱ्या सासूसून नात्याची, जी तुम्ही अदरवाईज कुठल्या मालिकेत पाहिली नसेल, नाटकात पाहिली नसेल, अशा प्रकारचं एखादं नातं, एखादं खूप छान मित्र, खूप काळजी करणारा मुलगा, मुलगा आणि आईमधल्या नात्यांची गंमत, हे सगळं याच्यामध्ये पॅकेज स्वरूपात आहे. संपदाताईंचं लिखाण असल्यामुळे त्याच्यामध्ये नक्कीच एक घेऊन जाणारा टेक अवे मेसेज आहेच, पण त्याचबरोबर टायमिंगची धमाल आणि अलका कुबल यांना तुम्ही अशा प्रकारच्या भूमिकेत कधी पाहिलेलं नसेल असं काहीतरी पॅकेज तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे वजनदार हा एक वजनदार अनुभव असणार आहे, हा नंबर 1चा भाग. दुसरं, वयवर्ष 8 ते वयवर्ष 80 असा याचा कुठल्याही एज ग्रुपमधला ऑडियन्स हे पाहू शकेल असे त्याच्यामध्ये मजा आणि मेसेज हे सगळंच आहे. अलकाताईंबरोबरचं काम करण्याचा अनुभव खूप धमाल आहे. धमालचा अर्थ असा आहे की इतक्या वर्षांचं काम, त्याचा अनुभव, हे सगळं घेऊन जेव्हा त्या येतात त्यावेळेला त्यांचे जे इनपुट्स आहेत काम करत असतानाचे, त्यांची जी सिन्सिअरिटी आहे, म्हणजे एक मला आवर्जून हे सांगायला आवडेल की त्या 7व्या दिवशीपासून तालमीच्या त्या हे फॉलो करतायत की आपण सेट काय आहे, आपण प्रॉपर्टी काय वापरतोय ती मी वापरून बघेन. कॉस्ट्यूम त्यांनी स्वतः काही फुटवेअर्स, काही साड्या ह्या तालमीच्या प्रोसेसपुरत्या आणल्या. खूप कमिटेड आहेत. एक तर ह्या नाटकामध्ये टायमिंग आणि विनोद आणि प्रचंड धावपळ असल्यामुळे ती जी एनर्जी लागते, आम्ही आता तर 10 ते 10च्या तालमी करतो, पण सकाळी 10 वाजता जी एनर्जी असते तीच रात्री 10 वाजता पॅकअपलाही अजून एखादी तालीम हवी आहे का असं विचारायला त्या तयार असतात. त्यामुळे मजा आहे. हे वेट लॉस या नावाने ठाणे आर्ट गिल्डतर्फे या नाटकाची निर्मिती झाली होती. ठाणे आर्ट गिल्ड आणि संपदा जोगळेकर कुलकर्णी यांची निर्मिती असलेलं हे नाटक आपण राज्यनाट्य स्पर्धेत सादर केलं होतं ठाणे केंद्रावर. ठाणे केंद्रावर ते पहिलं आलं, तिथे त्याला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट नेपथ्य, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि असे टोटल 4 पुरस्कार मिळाले. राज्यनाट्य अंतिम स्पर्धेमध्ये पूनम सरोदे म्हणून जिने या नाटकामध्ये मोलकरणीची भूमिका केलेली आहे तिला रौप्य पदक मिळालं. एक प्रायोगिक नाटक, हौशी नाटक म्हणूया आपण रादर प्रायोगिक म्हणण्यापेक्षा, ते व्यावसायिक रंगभूमीवर दोन दादा निर्मिती संस्था अष्टविनायक, दिलीप जाधवांसारखे प्रोड्युसर आणि संध्या रोठेंसारख्या निर्मात्या प्रांजली रोठे मते यांनी ते ज्या पद्धतीनं आणलंय तर तुम्हाला त्याचा व्यावसायिकतेचा सगळा अनुभव, त्याच्यामध्ये असणारा सेट, सचिन गावकरांचं नेपथ्य, अमोघ फडकेसारखा प्रकाश योजना करायचो आणि त्याच्यातले बारकावे लाईटमधनं टिपलेले आहेत. मंदार देशपांडे जो जन्मवारीचा म्युझिक डिरेक्टर होता त्याचं म्युझिक, त्यामुळे संगीतातली, प्रकाश योजनेतली, नेपथ्यातली मजा हे सगळं तुम्हाला अनुभवायला मिळणार. मी प्रायोगिकवरचं बऱ्यापैकी काम केलेलं आहे. मी शाळा कादंबरीवरचं गमोगन नावाचं नाटक केलं होतं. आधी रामनारायण रुईया महाविद्यालयातनं, जे आता रुईया स्वायत्त महाविद्यालय आहे, तिकडनं झालेलं दिग्दर्शनाच्या प्रवासाची सुरुवात होती. त्यानंतर बारोमास सदानंद देशमुखांच्या कादंबरीवरचं, जयंत पवारांच्या 672 रुपयांचा सवाल ह्या कथेवरचं नाटक असू दे, अडगळ हे संभाजी भक्तांचं त्याच्याचवर व्यावसायिक बॉम्बे 17 नावाचं नाटक आलं होतं. अशा वेगवेगळ्या नाटकातनं येत हे माझं चौथं व्यावसायिक नाटक आहे. पण ह्या नाटकाला लाभलेली कास्ट, या नाटकाला लाभलेल्या निर्मिती संस्था, याच्यामुळे ह्या नाटकाचे प्रयोग किती आणि कसे होणार आहेत, हे एखादं नाटक नशीब जन्माला घेऊन येतं तसा प्रकार आहे. आता याच्यावर तुम्हा प्रेक्षकांची कृपा होणं, लोकांच्या ते पसंतीस उरणं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे नक्की प्रयोगाला या, वजनदार अनुभव घ्या आणि तुमच्या वजनदार नात्यांपर्यंत तो पोचवा. सचिन गावकरचं नेपथ्य आहे. सचिन गावकर हा एकांकिका प्रायोगिक नाट्यविश्वातनं पुढे आलेला अतिशय उमदा नेपथ्यकार. त्यांनी ह्या नाटकाच्या नेपथ्यात त्याचे अनेक बारकावे स्क्रिप्टसाठी आवश्यक असणार वजनदार जसं आपण म्हणतो त्याच्याबरोबर येणारा वेट लॉसचा जो भाग आहे त्या वेट लॉसचे सगळे आयाम त्यांनी नेपथ्यात टच केलेत. अमोघ फडके आजच्या तारखेला व्यावसायिक रंगभूमीवरचं अतिशय आघाडीचं प्रकाश योजनेतलं नाव, त्यांनी या प्रकाश योजना या नाटकाची सांभाळलेली आहे. हर्षदा संजय बोरकर ज्या जन्मवारीच्या लेखिका दिग्दर्शिका होत्या त्यांनी केलेली वेशभूषा आहे. त्यामुळे त्याचं जे पॅकेज आहे पूर्ण टेक्निकल टीमचं, हे सगळ्या व्यावसायिक नाटकांच्या तोडीचं आणि तुम्हाला खूप आनंद देणार असेल. कलाकारांची टीम यांच्याबद्दल आवर्जून सांगण्याची गोष्ट, सगळ्यात आधी जसं आपल्याला माहिती आहे की प्रमुख भूमिकेत 27 वर्षांनंतर अलका कुबल तुम्हाला नाट्य रंगभूमीवर दिसणार आहे. हा एक तर अतिशय प्लेझंट अनुभव आहे, कारण फिमेल सेंट्रिक कॅरेक्टर आणि स्टारडम एक्झॅक्टली काय असतं याची सुरुवात ज्यांनी केली त्या या नाटकामध्ये प्रमुख भूमिकेत आहे. अभिषेक देशमुख हा महाराष्ट्राचा अतिशय आवडता नट, जो आई कुठे काय करते या सिरियलमधून सगळ्यांच्या परिचयाचा झाला, घराघरात पोचला, जगभर पोचला. अतिशय पॉझिटिव्ह नट आहे, खूप एनर्जी घेऊन तो येतो. नाटकावर आमच्या खूप चर्चा होतात. सुदैवाने आम्ही राहायला जवळ आहोत, त्यामुळे तालीम ते जाण्या येण्याच्या प्रवासामध्ये आमचं त्याच्यावर बरंच बोलणं होतं. त्यामुळे अभिषेक बरोबरचा अनुभव, त्याच्याबरोबर अभय जोशी एक डॉक्टरांच्या अतिशय उमदा, हसत खेळकर असणारा, म्हणजे नाटक बघणाऱ्या कुठल्याही स्त्री वर्गाला आपला एक असा मित्र असावा असं वाटणारं ते कॅरेक्टर अभय जोशींनी केलं आहे. जिगीषासारख्या संस्थेतून ते येतात, चंद्रकांत कुलकर्णींच्या टीममधनं त्यांनी काम केलं आहे. त्यामुळे एवढे छान सिनियर मंडळी आमच्याबरोबर आहेत. त्याचबरोबर साक्षी पाटील आणि पूनम सरोदे या दोन अतिशय सुंदर गोड मुली दोन वेगवेगळ्या भूमिकांमध्ये येतात. त्यातील सुनेची जी नाटकातली भूमिका आहे ती साक्षी पाटील करते. ती बघितल्यानंतर कुठल्याही होतकरू सासूला, जिचा मुलगा, ज्यांच्या मुलाचं लग्न होऊ घातलं त्यांना आपल्याला अशी सून असावी हे नक्की वाटेल अशा पद्धतीचं काम ती करते. पूनम सरोदे ही रत्नाकर मतकरींच्या वंचितांचा रंगमंच या मुवमेंटमधनं पुढे आलेली. मतकरी सरांची नेहमी अशी इच्छा होती की मेन स्ट्रीममधनं बाहेर राहिलेल्या नटांना आपण संधी दिली पाहिजे. आज मतकरी आपल्यात नाहीत, पण त्यांना ती केलं, तिने जे काही ती भूमिका करते ते काम पाहून आनंद वाटला असता, इतकं सुंदर ते काम करते.